राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माननीय श्री किशोर उर्फ अन्नू आंग्रे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या विशेष उपक्रमाअंतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांना मोबाईल फोन, शालेय बॅग आणि इतर शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेत 85% पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना मोबाईल, तर प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक विजेत्यांना बॅग आणि वह्या अशा भेटवस्तू देण्यात आल्या. या उपक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक सहभागी झाले होते. माजी गृहनिर्माण मंत्री मान्य श्री जितेंद्रजी आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमात गौरी किशोर आंग्रे, शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना उत्तम कामगिरीसाठी प्रेरणा देण्यासाठी अशा उपक्रमांचे महत्त्व आहे, असे अन्नू आंग्रे यांनी सांगितले.
आपला वाढदिवस हा समाजासाठी देण्याचा दिवस असतो. समाजाला काहीतरी देणं लागतो आपण, या भावनेतनं अन्नू आंग्रे हा नेहमी आपला वाढदिवस साजरा करतो. गेले अनेक वर्ष मी त्याच्या वाढदिवसाला येतोय. होतकरू विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना, कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्यासाठी आपल्या वाढदिवसाचा, आपल्या त्या दिवसाचा तो उपयोग करतो, हे कौतुकास्पद आहे. हेच त्याचं वैशिष्ट्य आहे की आपला वाढदिवस हा समाजाच्या उपयोगी पडणारा दिवस ठरला पाहिजे, हे त्याच्या मनाचं मोठेपण आहे. लोक पार्ट्या देतात, लोक मटणाच्या पार्ट्या देतात, लोक दारूच्या पार्ट्या देतात, पण या विभागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना, त्यांच्या घरच्यांना मदत झाली पाहिजे आणि हा ह्या दिवसाचा आनंद त्यांच्याही घरात गेला पाहिजे, ही त्याची भावना ही कौतुकास्पद आहे. निष्ठा जपणं हे आजकाल फार जिकरीचं आणि मुश्किल काम झालं आहे. त्याच्यात असे कार्यकर्ते निष्ठा जपतात, हे माझ्या दृष्टीने तरी खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. नाही तर आजकाल पैसा, पद, सत्ता ह्याच्या नादाला लागलेले खूप दिसतात, पण एखादा अन्नू आंग्रे असतो जो ह्या कुणाच्याच नादाला लागत नाही आणि देव त्याला अशीच बुद्धी देत राहो, एवढीच मी आजच्या दिवशी प्रार्थना करीन.
सगळे येतात पण जात नाही.
खरं म्हटलं तर मी मगाशी सांगितलं, जो माणूस नेहमी सत्याच्या आणि संघर्षासाठी उभा राहतो, सत्तेमध्ये जाण्याची संधी त्यांना कुठेही मिळाली असते, पण संघर्ष आणि सत्तेतून उभा राहतो, स्वतःच्या स्वाभिमानातून उभा राहतो, तो माणूस इतिहास घडवत असतो. अन्नूजी आंग्रे असंच एक नेतृत्व आहे. राष्ट्रवादीची ताकद म्हणून नवी मुंबईमध्ये जे काही आमचे थोडे शिलेदार आहेत, मग जिल्हाध्यक्ष असतील, अन्नूजी आंग्रे युवक अध्यक्ष असतील, असे थोडेफार शिलेदार आहेत, त्यामध्ये अन्नू आंग्रेंचं वरचं स्थान आहे. आणि मी दरवेळा बघतो ते नेहमी उपक्रम राबवतात. काही लोक वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करतात, पण अन्नूजी आंग्रे आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करतात. असंख्य तरुणांचा, असंख्य जनतेचा पाठबळ असलेला हा आमचा सहकारी या ठिकाणी आजचा सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतला. 10वी 12वीच्या विद्यार्थ्याबरोबरच भविष्यकाळामध्ये ज्यांनी चांगल्या प्रकारचं यश प्राप्त केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना 91% मार्क मिळाले, त्यांनासुद्धा मोबाईल आणि इतर भेटी आणि त्यांना आवश्यक असलेले सगळे साहित्य देण्याचा उपक्रम केलेला आहे. सर्वांच्या हृदयामधला, गरिबांच्या हृदयामधला हक्काचं जे स्थान आहे ते अन्नू आंग्रेचं आहे, याचा मला अभिमानाने उल्लेख करावा लागेल.
मी 100% सांगतो की मी मगाशी सांगितलं, जो इतिहास घडवतात तोच इतिहास घडवणारे असतात. उद्याच्या नवी मुंबईच्या इतिहासामध्ये अन्नू आंग्रे किंगमेकर असतील.
दर टायमाप्रमाणे माझे जेवढे चाहते आहेत आणि ज्यांच्यासाठी मी कधी पण उभा असतो, माझे नेते असून दे, माझे मित्रमंडळी असून दे, हे माझ्यासाठी रात्र बेरात्र कधी उभे असतात. आणि आपण आज आपल्या वाढदिवसाच्या ह्याच्यानी लोकांसाठी पहिलं 4 बक्षीस मोबाईल ठेवलेले, इतर 600 बॅग ठेवलेले आणि एक नाही ना बोलत तर 2,500-3 हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटप ठेवलेलं. आणि आपण दरवर्षी हे कार्यक्रम आजपासून नाही, आधीपासून, म्हणजे मी राजकारणात आलो म्हणून हे कार्यक्रम करत नाही, मी राजकारणात नव्हतो तेव्हापासून हे कार्यक्रम करतो.
Bureau report, the Maharashtra news.